चला चला घ्या. ऐ, ऐ. आता नाही, मौसम मौसम तुटला.
आता
एक चक्कर मारून यावं लागेल.
थांबा थांबा, मौसम तुटला.
अरे लगा लगा. इधर लेना गांड में काय निकाल रहा.
साईड वाट साईड वाट साईड वाट.
उभं कर त्याला. ऐ.
नाद कर ना तिची.
ऐ. नाद झाला पाहिजे नाद.
तोंड नाही आ रहा.
शेटा टांग्याच वसरू काय?
टांग्याचा बी आहे, शेती कामाचा बी आहे. हा
दाताला किती आहे? मेरे पे गिर जाया करो.
बापरे. आजचा दिवस आहे फक्त बस. हे. चला या इकडं.
काय किमतीचा रे हा?
याचे सांगायला एकावन्न आहे.
ले आलता.
एक्कावन्न आहे का?
उभा कर.
बस रे कितने का उभा काय?
चपरे चपरे.
तेरा मुंह तेरा मुंह इधर कर पण.
चला बाहेर घ्या, हे दोघं घ्या, एक नंबरचे घ्या आता. वा, ए, चल एक नंबरचे वासरा घे इकडे इकडं. बस, एक नंबरचे घे दोघं. माऊली माऊली बाहेर घे, उभे करा असं लाईनीने.
आया आया आगे ले थोडं उसको. याची काय किंमत आहे?
या जोडीची किंमत आपण एकाहत्तर हजार रुपये फायनल सांगतो त्यांना.
एकाहत्तर का? दाताला
हा, दाताला दोघा दोन दोन दात.
दोन दोन दात. गाड्या करायला क्लिअर आहे का?
आणि ती जोडीची एक्क्याऐंशी सांगतोय फायनल.
एक्क्याऐंशी का?
हो, चार चार.
ये दाताला किती जोड? चार चार आहे का?
गाड्या अकराला क्लिअर एकदम.
ये कोणत्या जोडी? जात कोणते?
ये पुढे घे, जाऊ दे वासरे पुढं,
ते पंजाबी दोघं बी.
पंजाब आहे का?
जाऊ दे तिकडं.
हो, ते बी सहा सहा दाती.
काय किमतीचे <laughs> द्यायचं काय होईल ना?
पंच्याण्णव हजार सांगायचे त्यांचे, व्यवहारामध्ये कमी जास्त होऊन जाईल. हो, हे बच्चे नाम करा सारखे बच्चे.
प्युअर खिलार आहे, गावरान खिलार आहे काय?
प्युअर खिलार गावरान मिक्स.
गावरान मिक्स आहे का? पुढं घे ना थोडा.
पुढं वाट.
किती जोड्या असतात आपल्याकडे पूर्ण?
टोटल आपल्याकडं चाळीस बैल आहे.
चाळीस बैल आहेत का? हे पण आपलेच आहेत का?
हो, ती आपले ते सहा सहा दहा ते त्यांचे पंच्याण्णव हजार सांगतोय आपण.
काय किमतीची जोड? पंच्याण्णव का?
हा, सांगायचे ते पंच्याण्णव सांगायचं. हो, व्यवहारामध्ये कमी जास्त होऊन जाईल.
द्यायचं घ्यायचं. अजून जोड दाखव ना. बाकीचे कुठे आहेत?
पंच्याऐंशी हजार होऊन जाईल.
ओके,
बाकीचे जोड कुठे आहेत?
बाकी इकडे
हे पंजाबी पाय.
पंजाबी का?
पंजाबी पंजाबी.
हा, एकच नंबर आहे. सहा सहा दाते रेसचे पण आणि सर्व गोष्टींचे एकच नंबर क्वालिटी.
पळतात का शेट?
दोघं राम श्याम आहे. चार चार दात.
चार चार जाते का?
हा, गाड्याला, वखराला, टांग्याला
हिमरला एक नंबरलाही गरम आहे. <laughs> पंजाब
हा, पंजाबी पंजाब
क्वालिटी म्हणजे क्वालिटी.
का? क्वालिटी लय भारी आहे. हे पण आपले जागा.
पंजाबची
हे काय किमतीचे वासरं?
पंचावन्नला जोडी बघ.
पंचावन्न लागा फक्त.
आता ते दोघं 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 दोघंही आता ते.
आज आदतमध्ये आहे ना दोघं पण?
हो, फक्त पंचावन्न हजार.
पंचावन्न हजार का?
जास्त सांगायचे आणि जास्त घ्यायचे नाही.
घे रे.
हे जाऊ दे ते बैल, जाऊ दे बैल, जाऊ दे.
हे काय किमतीचे?
चार चार दाते.
चार चार दात. काय किमतीचे?
हो, हिचे फक्त पंच्याहत्तर हजार सांगायचे, पासष्टला देऊन देऊ फायनल.
पासष्टलाच का?
फायनल पासष्ट.
पासष्ट का?
हो, ही जोडीचे साठ फायनल.
ये साठ का? फायनल.
दोन दोन दाते,
स सांगायचे किती आहे?
दोघं दोन दोन दाते सांगायचे गण पंच्याहत्तर आहे.
सांगायचे त्यांचे एकाहत्तर हजार रुपये,
हा
एकाहत्तर आहे.
साडे एकसष्ट ला मागणी आहे, देऊन टाकू कमी जास्त.
साठ एकसष्ट कमी जास्त. हे मागची जोड
हा हा.
हो, ती जोडी पासष्ट हजारला देऊ फायनल. हो, आता ते दोघंही दोघं बच्चे
दाताला दोघं पण आदातमध्ये का?
व्यवहारामध्ये कमी जास्त होऊन जाईल.
होईल ना समोर आलं.
हो, बघा बघा, आता ते दोघंही बच्चे
हे ग- गावरान म्हैसूर काय?
गावरान म्हैसूर.
गावरान म्हैसूर आहे का?
या ना इकडं. आता ते आदत
आदातमध्ये आहेत. अरे अरे.
आज बाजाराची शान आहे आज. हो, घोडा आहे घोडा, शर्तीचा बी आणि कामाचा बी.
हा शर्यतीला पळतो ना? कामाचा पण आहे का?
साधाची साधाची
सहा दाते आहे का? भरपूर जोडे आहेत आपल्याकडं.
भरपूर चाळीस बैल आहे टोटल आज चाळीस.
टोटल चाळीस बैल आहे का?
आदत वासरी बी एकदम करंटचे वासरे तिकडं आपल्याकडं. या इकडं तुम्हाला करंटचे वासरे.
चला दाखवा ना.
दिलात का? कोणा बस बदला करा.
पंजाबची सांगायची किमती दादा कमी जास्त होऊन जाईल व्यवहारात.
होईल ना कमी जास्त याच्यात?
प्रत्येक सौद्यामध्ये कमी जास्त होऊन जाईल.
होईल ना?
सांगायची किंमत राहते आपली ही पंचावन्न आहे फक्त. गरीब शेतकऱ्यासाठी एकदम पंचावन्न हजारला जे फक्त.
पंचावन्न लाखा दा दाताला
दाताला दोघं चार चार दाते.
हा
हा घेतला तर तीस हजार ना एकदम करंटचा बच्चा आहे.
फायनल का तीस आदतमध्ये?
आधा ते फायनल तीस तर मग येऊन जाईल हो व्यवहारामध्ये.
हा होईल ना अजून कमी समोर आल्यावर?
हा, याचे चाळीस सांगतोय आपण.
चाळीसच का फक्त?
हो, अडतीसला फायनल एकदम.
हा कोणत्या जातीचा आहे?
रेल्वे तिकीट. दोन दात लावले तिने आता.
जात कोणती जात?
म्हैसूर आहे, प्युअर म्हैसूर.
आत्ता दोन जात लावले का त्यांनी?
हो, प्युअर म्हैसूर.
ही जोड आहे का एक सिंगल सिंगल आहे?
सिंगल सिंगल आहे सर. आधा ते
याची काय किंमत आहे
पस्तीस हजार पस्तीस.
सांगायला का?
हो, एकदम करंट आहे बच्चा.
पळवलं का शेट आपण याला? नाही.
नाही नाही, चालू गाडीचा माल आहे, आपण झुपत नाही. पस्तीस हजारला.
हा याची काय किंमत आहे?
आणि आ घेतला तर आधी पस्तीसला आहे.
पस्तीसला का आपण?
आधी करंट बच्चा एकदम.
दोघं पण मस्त आहे ना.
हो, पस्तीस पस्तीस.
पळणारेच वासर आहे का सगळे?
हा घेतला तर पंचवीसला आहे आणि आई घेतला तर पंचवीसला आहे आणि तूही घेतला तर पंचवीसला आहे.
पंचवीसला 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 तिघं पण पंचवीस पंचवीसला.
हो,
म्हणजे एका मालकाने जर तिघं घेतलं तर काय भाव असेल देशात?
एका मालकाने जर तिघं घेतले तर तेहतीस हजार, तेवीस तेवीस हजार पट्टीने देऊन देऊ एका मालकाने जर घेतले तर.
हां तेवीसच्या भावाने का एका मालकानं?
हा,
एवढेच आहेत का आपल्याकडे आता?
आणि हे घेतले ना, हे बी तेहतीसने देऊन देऊ.
हे पण का?
हा, एका मालकाने घेतले.
आणि हे ते तिन्ही ते का खिलारमध्ये?
याचे या वासराचे आपण तीस हजार सांगितले ना दादा, हाही अठ्ठावीसला देऊन देऊ आपण.
हा हा अठ्ठावीसला का?
हो, पंचवीसलाच देऊन देऊ.
यांचे शेवट
आला समोर गिरेक तर.
यायला का?
हो,
हे बघा हे दोघं.
एक एक नंबर जोडी आहे ही.
चार चार दात आहे.
वासराला भारी होत.
वासर म्हणजे क्वालिटीचे वासर आहे. आणि पण यांची बी पंचावन्न सांगायची.
हां, पंचा
एकावन्न आकडा, एकावन्न हजार शुभ आकडा घेऊ आपण.
एकावन्न फायनल आहेत का याच्यात?
हो, कमी जास्त काही नाही, एकावन्न हजार फायनल.
कमी जास्त नाहीच का याच्यात? एकावन्न फायनल आहेत ना?
हा, तीन कोंडा पण आहे.